नमस्कार, तर आज आपण कोकणी पद्धतीने बांगडा थाळी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बांगडे घेतलेले आहेत. तर बघा, यावरती मी लिंबू पिळून घेते. तर आपण bangada fry आणि bangada curry असं करणार आहोत. त्यासाठी मी 3 मोठे बांगडे घेतलेले आहेत फ्राय करण्यासाठी आणि 3 बांगड्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर मी आता हळद टाकून घेते. तर लिंबू आणि हळद लावून सगळं व्यवस्थित लावून त्याला आपण ठेवून देऊयात थोड्या वेळासाठी. तर सुरुवातीला इथे बांगडे फ्राय करण्यासाठी आपण घेऊयात. तर यासाठी मी लाल तिखट जो घरगुती मसाला असतो, कोकणी मसाला, तो घेतलेला आहे मी. त्याचबरोबर गरम मसाला पावडर, तर मी 2 चमचे गरम मसाला पावडर घेतलेला आहे आणि लाल तिखट आपल्याला जेवढं तिखट लागेल त्या हिशोबाने घ्यायचं. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच कोकमचं पाणी घेतलेलं आहे. त्यासाठी हे कोकम 10 ते 15 मिनटं आधी मी पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. तर त्याचं पाणी आता घेऊयात आपण. तर ते पाणी इथे वापरलेलं आहे मी. या सगळा मसाला व्यवस्थित बांगड्यांना लावून द्यायचा. तर बघा, मधी ज्या आपण कट केलेल्या आहेत त्या कटमध्ये सुद्धा व्यवस्थित मसाला भरायचा, म्हणजे आतमध्ये सुद्धा छान लागतो. तर सगळ्या बाजूंनी असं व्यवस्थित लावून घ्यायचा मसाला. तर इथे मसाला लावून रेडी झालेले आहेत बांगडे. तर फ्राय करण्यासाठी इथे मी रवा घेतलेला आहे. तर रव्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. मी थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ असं सगळं टाकलेलं आहे मी. त्यात थोडंसं 1 चमचा बेसन आणि तेवढ्याच एक आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि रव्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं. तर इथे जास्त जाडसुद्धा आपल्याला पीठ लावून नाही घ्यायचं, असं या पद्धतीने लावून घ्यायचं दोन्ही बाजूनी. तर तिन्ही बांगडे मी तयार करून घेतले तिथे. तर ते आता आपण फ्राय करूया. तर बघा, इथे पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तर अगदी कमी तेलामध्ये छान व्यवस्थित फ्राय होतात. बघा, अगदी 2 चमचे तेल घेतलेलं आहे मी. त्यात तेल तापलं की आपण बांगडे सोडून देऊयात.
तर तिन्ही बांगडे मी असे सोडून दिलेले आहेत तेलामध्ये. व्यवस्थित तेल पसरवून घ्यायचं सगळ्या बाजूंनी आणि याच्यावर आता आपण झाकण ठेवायचं. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे किंवा लो केली तरी चालेल एकदम. आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला बांगडे शिजवून द्यायचे. त्यानंतर पलटून घ्यायचे असे दुसऱ्या बाजूने. बघू शकताय तुम्ही कुठे चिकटलेलं नाही आहे बांगडा आणि व्यवस्थित आवरण त्याचं चिकटलेलं आहे बांगड्याला. तर आपल्या दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिजवून द्यायचे. असे 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. तर आता यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, असंच 2-3 मिनिटासाठी आपल्याला छान खरपूस असे बांगडे भाजून घ्यायचे दोन्ही साईडनी. त्यामुळे कुरकुरीत असे बांगडे आपले तयार होतात. ते बांगड्यांचा रस्सा करण्यासाठी मी अर्धी वाटी नारळाची घेतलेली आहे, ती खोवून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मध्यम साईजचा कांदा, लसूण, मिरची आणि भिजवलेले धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे वाटण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर तेल तापलं की त्यात लसूण टाकायचं आहे. ते 5-6 पाकळ्या आहेत लसणीच्या आणि एक 2 चमचे तेल वापरलेलं आहे. आणि इथे आपण जे वाटण केलेलं आहे ते तेलावरती परतवून घ्यायचं. तर व्यवस्थित एक ते 2 मिनटं तेलावरती परतवून घ्यायचं आपल्याला हे वाटण. आणि यात आता आपण मसाले टाकूयात. तर थोडीशी हळद, त्यानंतर लाल तिखट टाकायचे आहे आपल्या आवडीनुसार जेवढं आपल्याला लागेल तेवढं. त्यानंतर गरम मसाला पावडर, इथे मी 2 मोठे चमचे गरम मसाला पावडर वापरलेली आहे. तर ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता आपल्याला लागेल तेवढं पाणी आपण घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागणार आहे तेवढं पाणी घ्यायचं आपण. तर मी इथे साधारण 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि याला छान आपण उकळी काढून घ्यायची. तर बघा या रश्श्याला उकळी आली की त्यामध्ये आपण जे आपले तुकडे आहेत बांगड्याचे ते टाकून घ्यायचे. तर इथे बघा मी सगळे बांगड्यांचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती छान उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यात मी जे भिजवलेले कोकम आहेत ते टाकलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि यानंतर अगदी 2 मिनटं आपल्याला ठेवायचं झाकण आणि आपली bangada curry रेडी झालेली आहे. आता वरतून कोथिंबीर टाकून द्यायची. तर चवीला अगदी अप्रतिम लागते ही. तर आता आपण थाळी तयार करून घेऊयात. तेव्हा गरम गरम भात आणि सोबत नाचणीची भाकरी, सोबत कांदा आणि लिंबू, त्याचसोबत सोलकढी असेल तर आणखीनच उत्तम. तर बघा किती छान दिसते थाळी. तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.